आज मुखेड येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक संपन्न. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मराठवाड्याचा हंबरडा या ज्वलंत विषयावर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मराठवाडाव्यापी आंदोलन छत्रपती संभाजीनगर येथे पार पडणार असून या मोर्चाला मुखेड तालुक्यातून शेकडो कार्यकर्ते व शेतकरी जाण्याची पूर्वतयारी म्हणून मुखेड येथील शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत आज आढावा बैठक पार पडली आहे. या बैठकीला मार्गदर्शक म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख बबनराव थोरात, जिल्हा प्रमुख बबनराव बारसे, उपजिल्हा प्रमुख भालचंद्र नाईक, दुसरे उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, मुखेडचे शिवसेना तालुका प्रमुख उमेश पाटील आडलूरकर, नांदेड उत्तर तालुका प्रमुख सुनील पाटील कदम, देगलूर तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे व मुखेड युवा सेना तालुका प्रमुख बालाजी पाटील काटशेव सह मुखेड तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे तालुका पदाधिकारी कार्यकर्ते ये मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या आढावा बैठकीच्या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक म्हणून मुखेड शिवसेना तालुका प्रमुख उमेश पाटील आडलूरकर हे होते. tv सह्याद्री न्यूजसाठी मुखेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
आपले संपर्क प्रमुख तथा पक्षाचे उपनेते माननीय बबनरावजी थोरात साहेब यांनी आज आपला नांदेड, हिंगोली, परभणी, मराठवाडा दौरा करून आपल्या शिवसैनिकांना जागृत करून, आपण शेतकऱ्याला जागृत करून उद्या उद्या होणाऱ्या अकरा तारखेच्या मेळाव्याला आपण ताकदीनिशी कसं जाता येईल आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करावे लागेल ह्याचं मार्गदर्शन करण्यासाठी आज मुखेड या शाखेला आपल्या इथं शहरामध्ये त्यांचं सर्वप्रथम मी शब्दसुमनाने स्वागत करतो. असं आपल्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख या ठिकाणी आज त्यांची सुद्धा उपस्थिती लाभली ह्याच कार्यक्रमानिमित्त. तसेच शेतकऱ्यांच्या हितासाठी जे अकरा तारखेला मोर्चा ठेवलेला आहे त्या मोर्चाला आम्ही सर्व पदाधिकारी ताकदीनिशी जेवढे जास्तीत जास्त संख्या आम्हाला त्या ठिकाणी नेता येईल त्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत अशी ग्वाही देतो.
उद्धवजी सा ठाकरे साहेबांनी जो हंबरडा मोर्चा संभाजीनगर या ठिकाणी ठेवलेला आहे, तर हा मोर्चा याकरता ठेवलेला आहे की शेतकऱ्यांचा आवाज, शेतकऱ्यांच्या बाजूने हा आवाज कुठेतरी शासनाला कळाला पाहिजे, शेतकऱ्यांची बाजू कोणीतरी घेऊन त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. यासाठी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी हा मोर्चा संभाजीनगर या ठिकाणी अकरा तारखेला ठेवलेला आहे.
त्या मोर्चाला आपल्या तालुक्यातून, आपल्या मतदारसंघातून जास्तीत जास्त कार्यकर्ते कसे गेले पाहिजे याचं नियोजन लावण्यासाठी आपले या ठिकाणी थोरात साहेब आलेले आहेत.
तर काही लोकांकडे गाड्या आहेत, काही लोकांना चिंता यायचं कसं. आता उमेश पाटील सक्षम आहेत, काही लोकांची करतील व्यवस्था, पण ज्या लोकांची काही व्यवस्था होणार नाही त्यांना आपली मराठवाडा एक्सप्रेस आहेच आहे. डब्ल्यू टी माहिती आहे का तुम्हाला? जुने लोक असतील त्यांना माहिती आहे डब्ल्यू टी म्हणजे काय, विदाऊट तिकीट. सकाळी रेल्वेमध्ये बसायचं, साडेदहाला मराठवाडा एक्सप्रेस संभाजीनगरला पोहोचते, साडेदहाला उतरलं फ्रेशमध्ये, अकरा वाजता बरोबर उद्धव साहेबांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात होईल.